त्यामुळे साधारणतः एक तीनही कोण्याच्या आत ही निवडणुकीची प्रक्रिया सुरू केली आणि त्याच्यात साधिकच आम्ही सगळे सहभागी होऊ आमचा प्रयत्न आहे निर्णय अद्याप नाही कारण आम्ही अजून चर्चा केली नाही पण काँग्रेस पक्ष आहे आमचा राष्ट्रवादी पक्ष आहे आणि उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालचा शिवसेना नाही आणि शेतकरी कामगारपास आणि इतर स्वच्छ बस आम्ही एकत्र बसू आणि एकत्र बसून एकत्र निवडणुकीला सामोरं जाता येईल का याचा विचार करू आणि त्याचा अंतिम निर्णय करून एकत्र निवडणूक करायची इच्छा आहे महाविकास आघाडी म्हणून मुंबईमध्येही एकत्रच होईल की मुंबई वगैरे तर इतर ठिकाणी अजून काही चर्चा झाली नाही पण मुंबईमध्ये आमच्या सगळ्यांच्यामध्ये अधिक शक्तीस्थान हे उद्धव ठाकरेचं शिवसेनेचे त्यावेळेस त्यांना त्याचा इशारा घ्यावा लागेल दुसरीकडे आपण पाहतोय का शिवसेनेचा वर्धापन दिन झाला काय पाहिलं तर वर्धापन दिनानिमित्त उद्धव ठाकरे सांगितलं की ब्रँड संपवायचं एकीकडे ठाकरे आणि पॉवर ब्रँड संपवण्याचा प्रयत्न सुरू आहे विरोधकांकडून मला चौक नाही हिंदी भाषेविषयी चर्चा सुरू आहे हिंदी भाषा अनिवार्य करायची भाजप फार आक्रमक दिसते असं आहे की शक्य असू नये पण हिंदी भाषेकडे दुर्शक करणे तसं हिताचं नाही विद्यार्थ्याचं शक्य असू नये शेवटी त्याला हवं आहे ते त्यांनी करावं त्याच्या पालकांनी जे काही त्यांना मार्गदर्शन केलं त्यानुसार जे घ्यावा साहित्यिकांनी बऱ्याचशा त्याला विरोध केलेला आहे तर आपल्या महाराष्ट्रातून पण बऱ्याचशा त्याला विरोध अनिवार्य नको म्हणजे हिंदी आपल्याला आहे मात्र मी सांगितलं ना शक्ती नको बाकी तुम्ही येत असेल शिकत असेल तर नाही म्हणण्याचं कारण आणि ही गोष्ट दुर्लक्ष करून चालणार नाही सगळं हिंदुस्थानची जी लोकसंख्या आहे त्याचे जवळपास पंचावन्न ते साठ टक्के लोक हिंदी बोलतात से या त्यावे सुद्धा योग्य नाही पण हे योग्य पंधरा वीस दिवसापासून पाऊस खूप राज्यभरात चालू आहे अनेक ठिकाणी म्हणजे मुसळधार पाऊस म्हणजे की पूर्वस्थिती परिस्थिती झाली लवकर पर पाऊस आहे त्यामुळे अनेक ठिकाणी तर शेतकऱ्यांचं पण नुकसान आहे कसं पाऊस चांगला हे एका दृष्टीनं वाढ्याचं लक्षण आहे गृहभर्भातल्या पाण्याची पातळी ही वाढेल mm. आणि फार वर्षभर पाण्याची चिंता होणार mm. नाही अशी स्थिती आहे काही ठिकाणी अतिवृष्टीनं नुकसान झालं पावसाळ्याचे होते होतही असतं आणि अशा वेळेस सरकारने त्यांना मदत करावी पण पाऊस अधिक पडणं mm. हे नुकसानधारित नाही साहेब आपण बघतोय की माळेगावची जी निवडणूक आहे ती प्रतिष्ठेची केली जाते स्वतः उपमुख्यमंत्री तळ मध्ये बसलेले सर ठर तंत्रज्ञान संदर्भात आज महत्वपूर्ण कार्यशाळा आयोजित केलेली आहे काय त्याच्यामध्ये वैशिष्ट्य असणार आहे शेतकऱ्यांना त्याचा कसा फायदा ウサダンバリーシャシシシウサダンサンカシカ,カ,カ,カ,カミカさシカタサカシカミさしシカミカヤシカヤシヤシヤさヤシヤシいシヤシヤファイダーアイアシャツナナシヤワンデあトンブサト。アイミニウファイダファソンファイトクトキ,クキーウェシェッキウォラムリナシシエいリシャツカワアシウイリン आणखी ती झाली आत्ताच एक मुलगी एक विषय मुलगी माळे गावची तू काय शिकली बी आर्टिफिशियल इंटेलिजन्स आहे म्हणजे इंजिनियर या विषयात आहे आणि तुला

लोकसभेची नेमणूक जेव्हा झाली तेव्हा वेळ्याला अशीच बँक ही रात्री बारा का दोन वाजता उभे होती आणि त्यामुळे या बँकेमध्ये हा दुसऱ्यांदा भेट आहे बँक कशी उभे बँकेचं नेतृत्व करणारे जे लोक आहेत त्यांच्या काही सूचना असल्याच्या तो कर्मचारी कसे उभे आणि रात्री दोन वाजता बारा वाजता एवढी लोकांची सेवा करण्याची स्थिती बँकेमध्ये दुसऱ्यांदा दिसते याचा अर्थ काय समजायचं तिथं काय आंतरराष्ट्रीय पातळीवर भारताची पॉलिसी काय दिसते आपल्याला अमेरिके संदर्भात त्याच्या काही माहित नाही काही गोष्टी असतात त्याच्यावर त्यांची काही अपघात होत नाही आम्ही एका जगातली महाशक्ती आहे हे दुर्दर्श करून चालत नाही अहमदाबादला जो काही विमान दुर्घटना झाली त्याच्यानंतर वेगवेगळे वेग त्याच्यानंतरही दोन तीन अपघात होता होता वाचले एअर इंडियाचे त्याच्यानंतर वेगवेगळे तर्क लढवले जात आहेत त्याच्यावर की सायबर हल्ला झाला किंवा वेगवेगळे हे झालं कशाप्रकारे बघता एवढ्या मोठी खरं तर एअर इंडियासारखी नाही चिंता करण्यासाठी स्थिती आहे पण सायबर हल्ला झाला असे असं मला वाटत नाही असंच मला काही ऑथेंटिक माहिती नाही पण एअर इंडिया आणि एकंदर जे आपली यंत्रणा आहे त्याची थोडीभा अशी मला जी आहे ती माहिती लक्षात घेतली तर जी खबरदारी घ्यायला पाहिजे मेकॅनिकल सायली ती एअर इंडिया नेहमी घेत असते त्यांच्याकडे त्याची टीम आहे पण दुर्दैवानं हा आवडत आहे त्याची आता इन्क्वायरी होते काय असेल ते त्यातनं बाहेर नाही साहेब मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांच्या अध्यक्षताली कर्नाटक आणि महाराष्ट्र सीमाप्रश्नी समिती स्थापन झालेली आहे यामध्ये तुमचा देखील समावेश करण्यात आला आहे चांगली गोष्ट आहे का हा माझा समावेश आहे मला माहीत नाही पण नेहमीच हा प्रश्न ज्यावेळी येतो त्यावेळी मी त्याच्यात असतो आणि माझी महाराष्ट्राची भूमिका मांडायला राज्य सरकारला पक्षाची भूमिका न घेता सरकारी करण्याची माझी नीती ver evet. yes.